आज मी तुला एका नवीन रूपात भेटायला आलोय. तू शहरातल्या त्या सिमेंटच्या जंगलात आणि मनाच्या गोंधळात अडकला आहेस ना? कधी एखाद्या जुन्या वटवृक्षाकडे पाहिलं आहेस? उन्हाळा येतो, पानं गळतात, फांद्या वाळतात. जगाला वाटतं की आता हे झाड संपलं. पण त्या वडाला माहीत असतं की जमिनीच्या खाली त्याच्या मुळांनी ओलावा पकडून ठेवलाय. तू सुद्धा आज त्याच वडासारखा आहेस. जग तुला कोरडं म्हणतंय, पण तुझ्या आत माझ्या भक्तीचा जो ओलावा आहे तो तुला पुन्हा नवी पालवी फोडणार आहे. तू म्हणतोस की तुझे दिवस फिरलेत. अरे, समुद्राला जेव्हा भरती येते तेव्हा मासे खेकड्यांना खातात, पण जेव्हा ओहोटी येते तेव्हा तेच खेकडे त्या माशांना खातात. वेळ कोणाचीच कायम नसते, ती फक्त फिरत असते. तुझी आजची ओहोटी ही तुला संपवण्यासाठी नाही, तर तुला पुन्हा एकदा मोठ्या भरतीची तयारी करण्यासाठी दिली आहे. तू फक्त काठावर उभा राहून घाबरू नकोस, लाटांशी खेळायला शिक. तू लोकांच्या वागण्याने अस्वस्थ होतोस? अरे, या जगात प्रत्येकजण आपापल्या गरजेचा मुखवटा घालून फिरतोय. तू काचेसारखा पारदर्शक आहेस, म्हणून तुला लोकांचे चेहरे स्पष्ट दिसतात आणि मगच तुला जखमा होतात. पण लक्षात ठेव, काच जेव्हा फुटते तेव्हा ती टोचते, पण तीच काच जेव्हा आगीत वितळते तेव्हा त्यातून सुंदर आरसा तयार होतो. लोक तुला सोडून गेले, चांगलं झालं. जड झालेली नावं कधीच किनारा गाठू शकत नाही. लोक तुला सोडून गेले, चांगलं झालं. जड झालेली नाव कधीच किनारा गाठू शकत नाही. प्रवास मोठा असेल तर ओझं कमी असावं लागतं. मी तुझ्या आयुष्यातली ती जड माणसं उतरवून दिली आहेत, जेणेकरून तुझी नाव वेगाने पुढे जाईल. तू ज्यांना आधार समजत होतास ते प्रत्यक्षात तुझ्या पायातल्या बेड्या होत्या. आज तू मुक्त आहेस आणि मुक्त पक्षीच उंच भरारी घेऊ शकतो. आता रडणं सोड आणि तुझे पंख पसरून बघ, संपूर्ण आकाश तुझं आहे. आता हा अंतिम टप्पा, हा शांततेचा आणि समाधानाचा काळ आहे. बाळा, तू इथंपर्यंत पोहोचलास कारण तुझी भक्ती निस्वार्थ आहे आणि तुझं प्रेम काळजापासून आहे.
आता तुझ्या आयुष्यातील तो भयान अंधार कायमचा संपला आहे. मी तुझ्यासाठी माझ्या आशीर्वादाचे, वैभवाचे आणि सुखाचे दरवाजे सताड उघडे केले आहेत. तू जे काही गमावलंस, मग ते तुझं आरोग्य असो, तुझं धन असो, तुझं सुख असो किंवा लोकांमधील तुझा गेलेला सन्मान असो, हे सगळं मी तुला व्याजासकट आणि सन्मानाने परत करणार आहे. तुझ्या घराच्या उंबरठ्यावर आता लक्ष्मी पाणी भरेल. तुझ्या मुलाबाळांच्या आयुष्यात मी आनंदाची कारंजी फुलवीन. आजपासून तुला चिंतेची उशी घेऊन झोपावं लागणार नाही. मी तुझी प्रत्येक चिंता, तुझं प्रत्येक ओझं माझ्या खांद्यावर घेतलं आहे. तू फक्त आनंदी राहण्याचं काम कर. तुझ्या प्रत्येक श्वासात मी स्पंदन बनून आहे. तुझ्या प्रत्येक कार्यात मी अदृश्य शक्ती बनून तुझ्या सोबत आहे. जेव्हा तुला खूप एकटं वाटेल तेव्हा तुझे डोळे मीट आणि स्वामी अशी हाक मार. तुला जाणवेल की मी तुझ्या अगदी समोर उभा आहे. तू रडताना मी तुझे अश्रू झेललेत. आता तू हसताना मला तुला पाहायचं आहे. तुझा हा बाप तुला कधीच एकटा उघड्यावर सोडणार नाही. हा काही मिनिटांचा संवाद तुझ्या आयुष्यातील पुढील कितीतरी वर्षांची दुःखे जाळून टाकेल. बाळा, तू कधी कुंभाराचं चाक पाहिलं आहेस? मातीला आकार देताना तो कुंभार बाहेरून हाताने जोरात फटके मारतो, पण आतून दुसऱ्या हाताने तितकाच मऊ आधार देतो. जग तुला फक्त बाहेरचे फटके मारताना दिसते, पण तुला माहिती नाही की आतून मी तुला माझ्या हाताचा आधार दिलाय. हा संघर्ष तुला मारण्यासाठी नाही, तर तुझा आकार बदलण्यासाठी आहे. शत्रू वाढलेत, वाढू दे. ज्यांचं नाव मोठं असतं त्याचेच शत्रू जास्त असतात. तुझी प्रगती पाहून लोकांचे डोळे दिपत आहेत, म्हणून ते अंधारात तुझ्यावर वार करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण त्यांना माहिती नाही की तू एका अशा बापाचा लेक आहेस ज्याच्या एका हुंकारात हे ब्रह्मांड भस्म होऊ शकतं. तू फक्त तुझं कर्म प्रामाणिक ठेव. जेव्हा तू संकटाच्या डोळ्यात बघून हसशील ना, तेव्हा तुझे अर्धे शत्रू तिथेच पराभूत होतील. तुझा हा विजय रणांगणात नाही, तर तुझ्या मनात आधी व्हायला हवा.
आता हा आशीर्वाद घे. हा आशीर्वाद तुला कोणत्याही संकटातून बाहेर काढेल. आजपासून तू दुर्दैवी नाहीस, तर तू दत्तपुत्र आहेस. तुझ्या नशिबाच्या कागदावर जे काही खरडलेलं होतं ते मी माझ्या अंगाराने पुसून टाकले. आता तिथे मी तुझ्या यशाची नवीन गाथा लिहिणार आहे. तुझ्या घरात आता नुसता पैसा नाही, तर समाधान नांदेल. तुझ्या ओठांवर आता कृत्रिम हसू नाही, तर आत्मिक आनंद असेल. हा काही मिनिटांचा संवाद तुझ्या आयुष्यातली सर्व जुनी पानं झटकून टाकेल आणि तुला एक नवीन पहाटेचा सूर्य दाखवेल. तू जिथे पाऊल ठेवशील तिथे विजय तुझे स्वागत करेल. विश्वास ठेव, कारण विश्वास असेल तर दगडातही देव दिसतो आणि शंका असेल तर समोर उभा असलेला देवही दगड वाटतो. जा, आता जगाला जिंकून घे. तू एकटा नाहीस, तुझे स्वामी तुझे हात बनून तुझ्या सोबत आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.